कर्नाटक, बेंगलोर, वेलोर, तंजावर, श्रीरंगपट्टण असं सर्वदूर साम्राज्य निर्माण केलं. ग्वाल्हेरचे शिंदे असतील, नागपूरचे भोसले असतील, इंदोरचे होळकर असतील, बडोद्याचे गायकवाड असतील, अशा कितीतरी मराठी सरदारांनी संपूर्ण भारतामध्ये आपल्या कर्तृत्वाचा झेंडा कायम फडकवत ठेवला. आज विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं त्या इतिहासाचं देखील स्मरण आवश्यक आहे. आपण जेव्हा मराठे म्हणतो त्यावेळेस मराठी संकल्पना जातीपुरती मर्यादित नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. मराठी भाषा, मराठी बोली बोलणाऱ्या सह्याद्रीच्या वाऱ्यांशी महाराष्ट्राच्या 18 पगड जाती देखील आपण या निमित्तानं घेतलं पाहिजे. मराठ्यांच्या गचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मनापासूनचा आनंद आहे. आज अमेरिकेतली सिलिकॉन व्हॅली मराठी माणसांनी भरलेली आहे. जगातल्या जवळपास प्रत्येक देशात मराठी माणूस कर्तृत्व गाजवत आहे. आखा मसाला किंग धनंजय दातार यांचं नाव सगळ्यांना माहिती आहे. मंगेशकर कुटुंब आहे, त्यांच्यासारखं दैवी सुरांचं कुटुंब लाभणं हे भाग्य मराठी माणसांच्या वाट्याला आलं आहे. स्वर्गीय पंडित भीमसेन जोशी, पु ल देशपांडे, सचिन तेंडुलकर ही जगावेगळी माणसं मराठी असल्याचा गर्व आपल्याला आहे. भालाफेकीत सुवर्णपदक जिंकणारा नीरज चोपडा हा पानिपतचा रोड मराठा आहे अशी नावं घेतली. महाराष्ट्राचा शौर्याच्या, पराक्रमाच्या, कर्तृत्वाचा हा वारसा अनेक दिग्गजांनी महाराष्ट्र केला आहे. साहित्याच्या क्षेत्रात हा झेंडा उंचावर ठेवण्याचं काम सन्माननीय मधु मंगेश कर्णिक साहेबांनी सातत्याने केलेलं आहे. ते संमेलन साहित्य भूषण पुरस्कार प्रदान करून त्यांच्या आज ठिकाणी सन्मान झालाय. मी मधुभाईंचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या साहित्य सेवेबद्दल त्यांना आभार देखील मानतो, त्यांच्या पुढे नतमस्तक देखील होतो. मधुभाईंबद्दल बोलायचं तर मराठी साहित्य विश्वासी, गेल्या 75 वर्षाहून अधिक काळ एकरूप झालेलं त्यांचं व्यक्तिमत्व. बाल सन्मित्र मासिकात 1945 मध्ये त्यांची कविता पहिल्यांदा छापून आली, तेव्हापासून सुरू झालेला त्यांचा साहित्याचा प्रवास आज 2025 मध्ये येऊन पोचलेला आहे. मराठी साहित्य क्षेत्रातलं प्रत्येकाला मधुभाईंनी आपलंसं केलेलं आहे. आज नाबाद 93 इथपर्यंत पोचलेले आहेत. लवकरच नाबाद 100 पर्यंत आपल्याला सगळ्यांना त्यांना शुभेच्छा त्या ठिकाणी द्यायच्यात. भाई, कोकणातल्या आहेत, साहजिकच कोकणावर त्यांचं अधिकचं प्रेम आहे. त्यांच्या साहित्यात देखील कोकणबद्दल भरभरून बघायला मिळतं. कोकणचा निसर्ग, कोकणचा समुद्र, तिथली लाल माती, कोकणी माणसांचं जीवन, त्यांचे सणवार, जगण्याचा लढा, कोकणचं भावविश्व हे सारं अस्सल रंग रूप स्वादासह साहित्यात आणण्याचं काम मधुभाईंनी यशस्वीपणे केलंय. मधुभाईंच्या माहीमची खाडी, भाकरी आणि फूल, संधिकाल सारख्या कादंबऱ्यांकडं आपण मराठी साहित्यातला मैलाचा दगड म्हणून बघतो. समाजातल्या निरनिराळ्या जातीच्या, वर्गाच्या, परंपरेच्या माणसांचं जीवन विश्व, भावविश्व त्यांनी ज्या पद्धतीनं मांडलं, वाचकांना विचार करायला लावलं, त्याची तुलना होऊच शकत नाही. त्यामुळं त्यांचं साहित्य हे कोकणासह राज्यात आणि साता समुद्रापार परदेशात पोचलेलं आहे, लोकप्रिय झालेलं आहे. हे देखील या सत्कार कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. आज उदय सामंत या कोकणच्या सुपुत्राच्या नेतृत्वाखाली आयोजित विश्व मराठी संमेलनात मधुभाईंच्या सारख्या कोकणच्या सुपुत्राला सिद्धहस्त साहित्यिकाचा साहित्य भूषण पुरस्काराने सन्मान झाला. या सोहळ्याचा साक्षीदार होण्याची संधी आपल्यासह ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी मिळाली, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे असं मी समजतो. मधुभाईंचं पुन्हा एकदा मी महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. मधुभाईंचा सतत माणसात मिसळण्याचा स्वभाव, हसतमुख चेहरा पाहिल्यानंतर आपल्यालाही त्यांच्याकडून प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते. आम्हालाही ही ऊर्जा, प्रेरणा कायम मिळत राहो यासाठी भाईंना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य अशी प्रार्थना मी या ठिकाणी करतो आणि त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. महाराष्ट्राला अभिजात भाषेचा, मराठी भाषेचा दर्जा मिळाला, हे तसं बघितलं तर पहिलंच विश्व मराठी संमेलन, त्यामुळे या संमेलनाला एक वेगळं महत्व आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देऊन.